नमस्कार मित्रांनो, स्वार्थी असणं पण व्यक्तीची गुण आहे, कारण पाऊस थांबल्यावर छत्रीचं पण ओझं वाटू लागतं. वेगळीच दुनिया आहे. जेव्हा चालता येत नव्हतं तेव्हा कोणी पडू देत नव्हतं आणि आता चालायला यायला लागले, प्रत्येकजण पाडण्याच्या मार्गावर आहे. तारुण्याचं लालचमध्ये आपण लहानपण गेलं आणि सक्सेस मिळवण्याच्या लालचमध्ये जवानी गेली. घड्याळाचा टाईम सुधारणारे खूप मिळतील, पण स्वतःचा टाईम सुधारावाच लागेल तो स्वतःलाच. जर तुम्ही कोणाचा चांगला विचार करता तेव्हा त्याला आयुष्यभर खुश खुश पाहायला आवडतं, तर त्याचा अर्थ तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करता. जेव्हा तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये असता तेव्हा तुमचं दिमाग कमी काम करतं. एका अध्ययनानुसार एक सुंदर चेहरा परफेक्ट बॉडी लँग्वेजच्या तुलनेत जास्त आकर्षक असतो. मित्रांनो बघा, पुरुषाला महिला जर स्वतःहून पसंत करत असेल तर तिच्या वागण्यात हा एक इशारा येतो. म्हणजे ऐका, जर मुलगी समोरून येत असेल, ती तुम्हाला बघून तिची नजर लाजेने खाली बघते किंवा तुम्हाला बघून ती लाजेल. या व्यतिरिक्त तुम्ही तिच्यासमोर जात असाल तेव्हा तुम्हाला थोड्या वेळासाठी पण ती बघत राहील आणि जसंही तुम्ही तिच्याकडे बघाल त्या क्षणी तिची नजर ती दुसरीकडे फिरवेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या ही तुम्हाला विनंती करते.